प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्रीनाथ विद्यालय, बोरगाव, तालुका माळशिरस. प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. इयत्ता पाचवी ते 10वी, 11वी व 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान शाखा. आमच्या वैशिष्ट्यपूर्ण सुविधा: प्रशिक्षित व अनुभवी तज्ज्ञ शिक्षकवृंद, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र व गणित विषयांची सुसज्ज प्रयोगशाळा, AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स चे अद्ययावत शिक्षण, कला, कार्यानुभव व क्राफ्ट यांचे विशेष प्रशिक्षण, शुद्ध व थंड पिण्याच्या पाण्यासाठी RO system, दररोज 2 तास स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, नीट, JEE, MHT CET साठी दररोज 2 तास मार्गदर्शन व विशेष वर्ग. इयत्ता 11वी व 12वी कला व वाणिज्यसाठी स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी केंद्र, इंटरॅक्टिव्ह पॅनलद्वारे विद्यार्थ्यांना शिकवणी. सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षा यशस्वीरित्या पार करणारे विद्यार्थी. सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. शाळेचा संपूर्ण परिसर व वर्ग खोल्या CCTV camera युक्त. सुसंस्कृत व जबाबदार नागरिक घडवणारे मूल्याधिष्ठित शिक्षण. आमचं ध्येय गुणवत्तापूर्ण शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. आता प्रवेश सुरू. चला तर मग आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी करूया. संपर्क करा: श्रीनाथ विद्यालय, बोरगाव, तालुका माळशिरस. संपर्क: प्राचार्य श्री राजेंद्र रेपाळ.
94208 47625.